बदलापूर येथील आदर्श विद्या मंदिर शाळेतील विद्यार्थिनीशी लैंगिक अत्याचाराचं प्रकरण हे अधिकच चिघळले. संतप्त पालकांनी 20 ऑगस्ट रोजी बदलापूर बंदची हाक दिली होती. त्यांना जनतेतूनही प्रतिसाद मिळाला. त्यानंतर काही पालकांनी शाळेच्या इमारतीची तोडमोड केली. त्याचवेळी इतर पालकांसह हजारो नागरिकांनी बदलापूर रेल्वे स्थानकात चक्क 8 तास आंदोलन केले. हे प्रकरण पोलिसांना हाताळता आले नाही. त्यामुळे चिघळलेले प्रकरण शांत करण्यासाठी या हजारो नागरिकांना पोलिसांनी अमानुष लाठीमार केला. त्यात महिला पालकांनाही बेदम मारण्यात आले. दरम्यान पीडित तरुणींना न्याय मिळवून देण्यासाठी इंडियन लीगल प्रोफेशनल असोसिएशन या वकील संघटना सह महिला व बाल कल्याण समिती पुढे सरसावल्या आहेत. नेमकं काय प्रकार आहे जाणून घेऊया.
नमस्कार, मी राणी बैसानी, बालकल्याण समिती ठाणे जिल्हा अध्यक्ष. 16 तारखेला बालकल्याण समितीला म्हणजे 16 ऑगस्ट 2024 रोजी बालकल्याण समितीच्या निदर्शनास आलं DCP यांच्या माध्यमातून की बदलापूरला आदर्श शाळेमध्ये अशा पद्धतीचा लैंगिक अत्याचार दोन मुलींवर घडलेला आहे. त्या अनुषंगाने DCP यांना मार्गदर्शन करून गुन्हा दाखल करून देण्याचे निर्देश देण्यात आले होते बालकल्याण समितीमार्फत. त्यानंतर बालकल्याण समिती DCP यांच्या संपर्कात कंटिन्यू होती. पालकांशी संपर्क करणं असेल, मुलींना काउन्सिलिंग करणं असेल, पालकांना काउन्सिलिंग करणं असेल, ही सगळी प्रक्रिया 19 तारखेपर्यंत चालू होती. 19ला मुलीचं मेडिकल झालं असं आम्हाला समजलं, पण 20 तारखेला अचानक अशा पद्धतीचा उद्रेक बदलापूरमध्ये असा घडला. तर मुलींना इथे पोलिसांना प्रोड्यूस करणं शक्य नसल्याकारणाने बालकल्याण समिती स्वतः मुलींच्या घरी जाऊन पोलीस स्टेशन मुलींच्या घरी भेटीगाठी दिल्या, मुलींची तब्येतीची चौकशी केली, पालकांना किंवा मुलींना मार्गदर्शन किंवा काउन्सिलिंग करण्याचं जे काम होतं ते बालकल्याण समितीने केलेलं आहे. त्याच पद्धतीने सांगण्याचं अजून एक मुख्य कारण म्हणजे मुलगी आत्ता स्टेबल आहे. एका मुलीशी आम्ही भेटलो, दुसऱ्या मुलीशी भेट होऊ शकली नाही कारण तिला ताप आहे असं कळलं होतं. तसं बघायला गेलं तर मुलींची परिस्थिती जरी आहे ती एकदम व्यवस्थित आहे. फक्त नागरिकांना एक आव्हान आहे की सत्य परिस्थिती न जाणता अफवांवर विश्वास ठेवून अशा पद्धतीचा उद्रेक करून सामान्य जनजीवन विस्कळीत करू नये. जी काही सत्यता आहे ती सत्यता जाणून घेऊन त्यानंतर पुढची जी कारवाई आहे ते पोलीसही करतात आहे. त्याचप्रमाणे कालचं आम्ही सांगायचं झालं तर काल आम्ही पोलीस स्टेशनला व्हिजिट दिल्यानंतर पालकांना भेट दिल्या. त्यानंतर मंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय दीपक केसरकर, बालक आयोगाच्या सुशीबेन शहा, निलिमा चव्हाण आणि संस्थाचालक म्हणजे आदर्श शाळेमध्ये आमची एक मिटिंग झाली. त्याच्यामध्ये सगळ्या प्रकरणाची कशा पद्धतीने चौकशी लावायची आहे किंवा जे जे याच्यामध्ये ह्या कारवाईमध्ये ज्यांनी दिरंगाई केली आहे त्यांच्यावर कशा पद्धतीने कारवाई केली जाईल या पद्धतीची एक चर्चा झाली आहे. त्याच पद्धतीने प्रत्येकाची भूमिका काय काय होती या सगळ्या गोष्टीमध्ये, तर ते सर्व मंत्री महोदय, शिक्षण मंत्री महोदय दीपक केसरकर यांनी जाणून घेतलं आणि त्या पद्धतीचे निर्देश त्यांनी काल दिलेले आहेत. आणि मुली लवकरात लवकर CWC समोर येऊन सत्य परिस्थिती आम्ही जाणून घेऊन जर मुलींना काउन्सिलिंगची आवश्यकता असेल किंवा अजून काही कलमवाढ करायची असतील तर त्या पद्धतीचे निर्देश त्यांना देण्यात येतील.
साथियो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम. मी advocate Pratik Chandrakant Mohite, Indian legal professional association या राष्ट्रव्यापी वकील संघटनेचा कोकण संपर्क प्रमुख. मी या ठिकाणी प्रथमतः या बदलापूर या ठिकाणी जी घटना घडली, त्या दोन चिमुकल्या 4 वर्षाच्या मुलींवरती जो शारीरिक अत्याचार झाला, ही अतिशय निंदनीय आणि वेदनादायी घटना बदलापूरमध्ये घडलेली आहे. या घटनेचा मी माझ्या राष्ट्रव्यापी वकील संघटनेच्या वतीने प्रथमतः या ठिकाणी जाहीर निषेध करतो. त्याचप्रमाणे ही जी घटना घडलेली आहे आणि या घटनेचा जो गुन्हेगार आहे त्या गुन्हेगाराला वाचवण्यासाठी किंवा त्याच्यावरती FIR दाखल होण्यासाठी बरीचशी दिरंगाई झालेली आहे. त्याचप्रमाणे घटनेच्या मागे या त्यांना त्या आरोपीला वाचवण्यासाठी जे प्रयत्न करणारे लोक असतील त्या सर्वांना या शिक्षा झाली पाहिजे.
Maharashtra crime Vrutt report.